जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही दहावी पास आहात, टायपिंग झालंय, मग मराठी, हिंदी, इंग्लिश तुमचं टायपिंग झालंय तर साडेसहा हजार रुपये आणि शॉर्ट हँड तुमचं झालंय तर पाच हजार तीनशे रुपये डीबीटी द्वारे डायरेक्ट तुम्हाला बँकेमध्ये मिळणार आहे. महाराष्ट्र शासन व अमृत यांच्यातर्फे अमृत योजना आहे, याचा फायदा तुम्ही घेऊ शकता आणि हे पैसे तुम्ही मिळू शकणार आहात. चांगली अपॉर्च्युनिटी, यामध्ये तुम्हाला आर्थिक मदत केली जाते आहे. त्यामुळे जे पण तुमचे मित्र आहेत ज्यांचं टायपिंग झालंय नक्की त्यांच्यासोबत शेअर करा. मग कशा प्रकारे अप्लाय करायचं, फॉर्म कसा भरायचा, फॉर्म भरताना हे घोषणापत्र आहे ते आपल्याला भरावं लागतं, अजून कुठल्या कुठल्या गोष्टी आहे, पात्रता काय, निकष काय, सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओत समजून सांगतोय. त्यामुळे तुम्ही इलिजिबल असाल तर नक्की अप्लाय करा. तुमचे मित्र, फॅमिली मेंबर असेल तर त्यांच्यासोबत शेअर करा, नक्की फायदा घ्या. त्याआधी चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो, अमृत म्हणजेच महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी यांच्यातर्फे ही अपॉर्च्युनिटी आली आहे, ज्याला अमृत योजना म्हणतात. जसं की तुम्ही बघा भरपूर साऱ्या योजना आहे, म्हणजे त्यांचं युपीएससी झालंय, एमपीएससी झालंय किंवा कृषी उद्योग प्रशिक्षण योजना, ड्रोन ऑपरेटर रिमोट पायलट प्रशिक्षण, असे अनेक सारे प्रशिक्षण इथे दिले जातात. स्वयंरोजगाराच्या वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज प्रोव्हाइड केल्या जातात. मग बेकरी प्रशिक्षण वगैरे झालं, हे पण तुम्हाला मिळतं. पण ज्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे याबद्दल पण माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा, यावर पण मी व्हिडिओ बनवेल. पण मागे एकाची कमेंट होती की आमचं टायपिंग झालंय तर आमच्यासाठी काही जॉब अपॉर्च्युनिटी किंवा काही आहे का, तर ही माहिती मला समजली आणि ती तुम्हाला सांगतोय. जसं की तुम्ही ते बघू शकताय, संगणक टंकलेखन व लघुलेखन प्रशिक्षण योजना. ओके, तर यामध्ये काय काय असतं, तर याचा उद्देश तुम्ही बघू शकताय की जे पण उमेदवार आहेत ज्यांनी टंकलेखन केलंय, लघुलेखन केलंय, त्यांना स्वयंरोजगार व रोजगार सक्षम बनवण्यासाठी ही योजना आणलेली आहे. यामध्ये काय आहे तुम्ही ते बघू शकताय, जे उमेदवार महाराष्ट्र राज्य प्रशिक्षा परिषदेची शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे कम्प्युटर टायपिंग मराठी किंवा हिंदी किंवा इंग्लिश चाळीस वर्ड पर मिनिट, पन्नास किंवा साठ वर्ड पर मिनिट झालेला आहे, उत्तीर्ण होतील, त्यांना एक रकमी म्हणजे एकाच वर्षासाठी तुम्हाला हे साडेसहा हजार रुपये मिळणार आहे. ओके, आणि जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची ऑनलाईन लघुलेखन म्हणजे शॉर्ट हँड मराठी किंवा इथे ऑब्लिक दिले किंवा हिंदी साठ, ऐंशी, शंभर व एकशे वीस शब्द प्रति मिनिट, तसेच इंग्रजी लघुलेखन साठ, ऐंशी, शंभर, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस हे जर तुमचं झालेलं आहे तर तुम्हाला एक रकमी पाच हजार तीनशे रुपये इतकी रक्कम तुम्हाला अर्थसहाय्य मिळणार आहे. ओके, आता ही कशी मिळणार आहे, तर हे जे अर्थसहाय्य आहे ते तुम्हाला जे पण तुमचं आधार लिंकचे जे पण बँक अकाउंट आहे त्यामध्ये थेट जमा होणार आहे. यासाठी कुठलेही शुल्क आणि काहीही तुम्हाला द्यायचं नाही. त्यासाठी आपल्याला एक स्वयं घोषणापत्र आणि संस्था चालकाचे घोषणापत्र म्हणजे जिथून आपण हे टायपिंग केलंय त्यांचं घोषणापत्र आणि आपलं घोषणापत्र, तर हे बघा हे फॉर्म आहे. मग स्वयं घोषणापत्रामध्ये काय, तर तुमचा इथे फोटो लावायचा, रंगीत फोटो, मग तुमचं नाव, हा सगळा फॉर्म भरून घ्यायचा आहे, कुठून केलाय, कुठे राहतात ते सगळं तुम्हाला टाकून इथे तुमची स्वाक्षरी, ठिकाण, जिल्हा, दिनांक, संपूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. हे तुमचं झालं. आणि त्यानंतर ज्या संस्थेतनं तुम्ही केलेलं आहे मग त्या संस्थेचं पण तुम्हाला इथे घोषणापत्र लागणार आहे. मग संस्था चालकाची स्वाक्षरी, ठिकाण, जिल्हा, दिनांक हे सगळं तुम्हाला टाकून घ्यायचं आणि संस्थेचा कोड टाकून तुम्हाला हा फॉर्म इथे घ्यायचा आहे. ओके, या फॉर्मची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल, कमेंटमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही घेऊ शकताय. आता नेमका हा लाभ कोणाला मिळणार आहे तर तुम्ही ते बघू शकताय, पात्रता इथे दिलेली आहे. थोडक्यात काय, जे खुल्या प्रवर्गातील व्यक्ती आहे त्यांना कुठल्याही शासकीय विभाग, संस्था, महामंडळ यांच्यातर्फे कुठलाही लाभ मिळत नाही. अशा गटातील व्यक्तींना, जे की आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आहे अशा व्यक्तींना, युवक युवतींना महाराष्ट्र शासनातर्फे संगणक टंकलेखक बेसिक कोर्स त्यांचा झालेला आहे, त्यांच्यासाठी हे मिळणार आहे. मग यासाठी पात्रता काय आहे तर बघा, यासाठी ज्या अटी आहेत त्या तुम्ही पूर्ण केल्या पाहिजे. तर सगळ्यात पहिली अट आहे की तुम्ही हे जे कोर्स केलेला आहे, म्हणजे टायपिंगचा कोर्स केला आहे, यासाठी कुठल्याही संस्थेकडून तुम्ही प्रोत्साहनपर अर्थसहाय्य घेतलेले नसेल याचं तुम्हाला स्वयं घोषणापत्र लागणार आहे, जे की मी तुम्हाला सांगितलंय. म्हणजे ही जी परीक्षा आहे ती आम्ही स्वतःच्या फीने दिलेली आहे, स्वतः खर्च करून हे आम्ही शिकलेलो आहे आणि प्रमाणपत्र मिळवलंय. मग त्याचं स्वयं घोषणापत्र तुम्हाला इथे सही करून द्यायचंय. ही सगळ्यात पहिली अट आहे. दुसरी अट आहे, जे पण तुमच्याकडे प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला इथे लागणार आहे, म्हणजे निकालाची प्रत तुम्हाला लागणार आहे. ही दुसरी झाली. त्यानंतर तुम्ही हे जे अभ्यासक्रमासाठी जी पण फी भरलेली आहे त्याची पावती आवश्यक आहे, म्हणजे जेवढी पण तुमची फी भरली असेल हे टंकलेखनासाठी त्याची पावती लागणार आहे. आणि तुमचं आधार ज्या बँकेशी लिंक आहे, जसं की तुम्ही बघा लाडक्या बहिणीचे पैसे कसे आधार डीबीटी द्वारे येतात, त्याच प्रकारे ज्या पण बँकेमध्ये तुमचं आधार लिंक आहे त्या बँकेचं नाव, शाखा, खाते क्रमांक, I F C code इत्यादी तुम्हाला जोडावे लागणार आहे. आणि हे जर तुम्ही असेल तर अगदी सोपं आहे, म्हणजे फक्त बँकेचे डिटेल्स लागताय, पावती लागते आणि तुम्ही जिथून हे कोर्स केलाय त्याचं घोषणापत्र लागतंय. हे एवढेच डॉक्युमेंट तुम्हाला लागताय आणि तुम्ही याचा फायदा घेऊ शकताय. आता यासाठी अप्लाय कसं करायचं तर अप्लाय करणं अगदी सोपं आहे. ही यांची वेबसाईट आहे, यावरून आपल्याला इथे काय करायचं, इथे बघा रजिस्ट्रेशन दिलंय किंवा तुम्ही याच वेबसाईटवर आला तर इथे बघा दिले अर्ज करा, तर अर्ज करा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग सगळ्यात आधी हे फॉर्म तुमच्या समोर ओपन होईल. मग तुमचं अकाउंट असेल तर नेम पासवर्ड टाकून साइन इन करा, नसेल तर न्यू अकाउंट तुम्हाला इथे क्रिएट करून घ्यायचं आहे. कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला इथे लागणार आहे ते दिलंय आणि ओके म्हणायचंय. मग आधार क्रमांक, मोबाईल नंबर सोबत तुम्हाला लॉग इन करून ओटीपी टाकून तुमचं अकाउंट इथे क्रिएट करून घ्यायचंय. आता यासाठी यांनी एफ ए क्यूज पण दिलेले आहे, म्हणजे कुठल्या कुठल्या गोष्टी पण दिल्या आहे. मग इथे सांगितलंय शैक्षणिक पात्रता काय पाहिजे तर किमान दहावी, म्हणजे कमीत कमी तुम्ही दहावी पास आले इथे अप्लाय करू शकताय. त्यानंतर एकच उमेदवार एके वेळी टंकलेखन व लघुलेखन या दोन्ही विषयातील परीक्षा उत्तीर्ण झाल्यास त्यास दोन्ही परीक्षांचा लाभ मिळेल का? म्हणजे थोडक्यात काय, हे जे साडेसहा हजार रुपये मिळणार आहे मग फक्त हेच मिळतील ते, कारण की मी तर दोन्ही परीक्षा दिल्या आहे, दोन्ही सर्टिफिकेट माझ्याकडे आहे, तर तुम्हाला दोघांचा लाभ मिळणार आहे. म्हणजे साडेसहा हजार प्लस पाच हजार तीनशे या दोघांचा लाभ, हे दोन्ही अर्थसहाय्य तुम्हाला मिळणार आहे आणि त्याच्याबद्दलच इथे सांगितलंय बघा. होय, यामध्ये एका सत्रात जास्तीत जास्त तीन विषयात संगणक टंकलेखनासाठी व तीन विषय लघुलेखनासाठी अनुज्ञेय राहील, म्हणजे दोघांचेही पैसे तुम्हाला मिळणार आहे. आता यासाठी कोणते उमेदवार अर्ज करू शकताय त्यांनी सांगितलं डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही ही परीक्षा उत्तीर्ण झालेला आहात, सर्टिफिकेट तुमच्याकडे आलंय तर तुम्ही अप्लाय करू शकताय, कारण की दरवर्षी योजना दिली जाते, दरवर्षी याचा फायदा दिला जातो. मग तेवीस मध्ये दिलं होतं, त्यांनी चोवीस साठी फॉर्म भरला, आता चोवीस मध्ये ज्यांना सर्टिफिकेट मिळालंय ते पंचवीस साठी हा फॉर्म भरणार आहे. त्यामुळे जे पण तुमचे मित्र आहे ज्यांनी दोन हजार चोवीस मध्ये ही टायपिंगची परीक्षा दिलेली आहे, सर्टिफिकेट मिळालेले आहे, नक्की त्यांच्यासोबत शेअर करा, तुम्ही असेल तर अप्लाय करा. आणि अशा job opportunities, free courses, career गायडन्ससाठी channel subscribe करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.